सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
मिरजेत एम एस सर्जन डॉक्टर गुरू बगली यांची कन्या श्रावी हिचा पहिला वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. मिरज येथील वैद्यकीय क्षेत्रातील नामवंत व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी डॉक्टर सेलचे सचिव, श्री रत्ना मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचे संचालक एम एस सर्जन डॉक्टर गुरू बगली यांची कन्या श्रावी हिचा पहिला वाढदिवस आंबेडकर उद्यानजवळ पटवर्धन हॉल मिरजमध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी वर्ल्ड रेकॉर्ड चॅम्पियन रोहित धायगुडे यांनी आपल्या शैलीमध्ये मनोगत व्यक्त केले. भाषणाच्या शेवट शेरोशायरी म्हणत श्रावीला शुभेच्छा दिल्या व शेवटी अतिउत्साहात "Happy birthday to one of the most beautiful girl in the world, Shravi" असे म्हणताच उपस्थित सर्व मित्रपरिवार व नातेवाईक यांनी टाळ्या वाजवून शुभेच्छा दिल्या. यावेळी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व माजी सोलापूर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष बाळासाहेब शेळके, नीलगंगा फायनान्शियल सर्व्हिसेसचे अध्यक्ष तुकाराम धायगुडे, नामवंत वकील सिद्धू महाडिक व जिल्ह्यातील नामवंत चारशेहून अधिक डॉक्टर्स उपस्थित.